उत्तर प्रदेशच्या मेरठमध्ये एका मर्चंट नेव्ही अधिकाऱ्याची त्याच्याच पत्नीनं प्रियकराच्या मदतीने हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. हत्या करून पतीच्या मृतदेहाचे पंधरा तुकडे या महिलेने सिमेंटने भरलेल्या प्लास्टिकच्या ड्रममध्ये लपवले होते, असंही पोलिसांच्या तपासात समोर आलंय. पोलिसांनी आता मर्चंट नेव्ही अधिकारी सौरभ राजपूतच्या हत्येप्रकरणी त्याची पत्नी मुस्कान रस्तोगी आणि तिचा प्रियकर साहिल शुक्ला यांना अटक केली आहे. या एकूण प्रकरणाचा खुलासा कसा झाला, पोलिसांनी आतापर्यंत नेमकी काय माहिती दिली आहे, याविषयीचे सविस्तर तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. पोलिसांच्या माहितीनुसार सौरभ राजपूत हा नुकताच लंडनहून भारतात परतला होता. दोन हजार सोळा साली सौरभ आणि मुस्कान यांचा प्रेमविवाह झाला होता. meerut येथे एका भाड्याच्या घरात हे जोडपं पाच वर्षांच्या मुलीसह तीन वर्षांपासून राहत होते. सौरभ हा शेवटचा चार मार्च रोजी दिसला होता, असंही पोलिसांनी म्हटलंय. पोलिसांनी केलेल्या चौकशीत मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिलनं सौरभचा चार मार्च रोजी खून केल्याचं मान्य केले. खून केल्यानंतर दोघांनी सौरभच्या शरीराचे अनेक तुकडे केले होते आणि तेच तुकडे प्लास्टिकच्या ड्रममध्ये टाकून त्यात कॉन्क्रीट भरलं होतं. याहूनही संतापजनक आणि आश्चर्याची बाब म्हणजे सौरभचा खून केल्यानंतर मुस्कान ही आपला प्रियकर साहिल बरोबर थंड हवेच्या ठिकाणी चक्क सहलीसाठी गेली होती. दरम्यान सौरभ राजपूत याच्या हत्येचा उलगडा नेमका कसा झाला यावरही आपण एक नजर टाकूया. गेल्या काही दिवसांपासून सौरभ राजपूतला त्याचा भाऊ हा संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होता, मात्र त्याच्याशी कुठल्याही प्रकारे संपर्क करता येत नव्हता. त्यानंतर अठरा मार्च रोजी सौरभ राजपूत याचा भाऊ त्याच्या घरी गेला, मात्र तेव्हा सुद्धा घराला टाळं होतं. त्यानंतर सौरभ राजपूतच्या भावानं मुस्कानला फोन केला, पण मुस्कानने त्यावेळी आपण आपल्या वडिलांच्या घरी आहोत असं सांगितलं. यानंतर शेजाऱ्यांकडून भावाच्या ठावठिकाण्याबाबत विचारपूस केली असता तिथूनही सौरभच्या भावाला समाधानकारक उत्तर मिळत नव्हतं. परिणामी त्याने चावीने सौरभचं घर खोललं आणि तो आत गेला. तिथेच त्याला दुर्गंधी आली आणि त्यानंतर त्याने या प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी माहिती प्राप्त होताच घराची झडती घेतली आणि याच वेळी त्यांना मर्चंट नेव्ही अधिकारी सौरभ राजपूत यांचा मृतदेह सिमेंट भरलेल्या प्लास्टिकच्या ड्रमामध्ये आढळून आला. दरम्यान या संपूर्ण प्रकरणात मुस्कानच्या आईनं पोलिसांना आपल्या मुलीच्या कृत्याची माहिती दिल्याचं सुद्धा कळतंय. या माहितीच्या आधारे पोलिसांनी मुस्कान आणि साहिल यांना अटक केली. तसंच ज्या ड्रममध्ये सौरभचा मृतदेह कॉन्क्रीटमध्ये पुरण्यात आला होता तो ड्रम सुद्धा पोलिसांनी आता ताब्यात घेतलाय. तब्बल दोन तास या ड्रममधून पोलिसांना मृतदेह बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करावे लागले होते. कॉन्क्रीट हे टणक झाल्यामुळे ते तोडण्यासाठी पोलिसांना विलंब लागला. दरम्यान स्थानिकांची चौकशी केली असताना त्यांनी असं सांगितलं की मुस्कान काही दिवसांपूर्वीच त्यांच्या घराला टाळं ठोकून निघून गेली होती. जाताना ती मी आणि माझा पती सौरभ हा हिमाचल प्रदेशला फिरायला जातोय असं सांगून गेली होती. या काळात ती सौरभच्या मोबाईलवरून त्याच्या कुटुंबियांना मेसेज सुद्धा करत होती, जेणेकरून या झाल्या प्रकरणी कुणालाही संशय येऊ नये आणि दिशाभूल करणं तिच्यासाठी सोपं होईल. दरम्यान याच घटनेत आता आणखीन एक धक्कादायक माहिती सुद्धा समोर येते. मृत सौरभ राजपूतची पत्नी मुस्कान हिला तिचा प्रियकर साहिल शुक्ला याने व्यसनी बनवलं होतं असं कळतंय. गांजा आणि ड्रग्सच्या व्यसनामुळे ती प्रियकराला सोडू शकत नव्हती अशीही धक्कादायक माहिती समोर आली आहे.
या संदर्भातील वृत्त दैनिक भास्करच्या हवाल्यानं हिंदुस्तान टाइम्सने दिलंय. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी नेमके काय सांगितलंय तेही आपण पाहूया. मेरठचे जिल्हा पोलीस अधीक्षक आयुष विक्रम यांनी या घटनेला दुजोरा दिलाय. या घटनेबाबत सविस्तर तपशील देताना ते म्हणतात की,
आज देर शाम थाना ब्रह्मपुरी पुलिस को इंदिरा नगर में एक मर्डर की सूचना मिली थी। सूचना के आधार पर पुलिस द्वारा मौके पर पहुंचकर जांच पड़ताल एवं पूछताछ की गई तो पाया गया कि एक सौरभ राजपूत नाम के व्यक्ति हैं जो कि मर्चेंट नेवी में कार्यरत थे। ये चार तारीख को अपने घर आए थे और तब से ही ये देखे नहीं गए थे। शक के आधार पर इनकी पत्नी मुस्कान और उसके मुस्कान का एक प्रेमी है साहिल, उसे पूछताछ के लिए पुलिस ने बुलाया था और पूछताछ के दौरान इन्होंने अपना जुर्म कबूला है। इन्होंने बताया कि चार तारीख को साहिल ने ये और मुस्कान के साथ मिलकर जो सौरभ हैं उनके चाकू से मारकर हत्या कर दी थी। हत्या करने के बाद उन्होंने शव के टुकड़े कर एक ड्रम में डालकर उसे सीमेंट से भर दिया था। पुलिस द्वारा जो शव है उसको रिकवर कर लिया गया है। शव को पोस्टमार्टम के लिए मोर्चरी भिजवाया गया है और इसमें जो दोनों ही ये हैं साहिल और मुस्कान, इन दोनों को हिरासत में ले लिया गया, गिरफ्तार कर लिया गया है। परिजनों की तहरीर के आधार पर सुसंगत धाराओं में मुकदमा पंजीकृत कर लिया गया है। अब इन दोनों को ही माननीय न्यायालय के सामने पेश कर आवश्यक विधिक कार्रवाई की जा रही है।
दरम्यान या धक्कादायक प्रकरणामधील पुढील अपडेट्स आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. हे अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.